नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक दोन हजार पंचवीस म्हणजे सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीसची ही एक महत्त्वपूर्ण जाहिरात आहे, ते बघणार आहोत. वित्त विभाग पुणेची आहे. बघा, लोकमतला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग मा सहसंचालक लेखा व को कोषागार विभाग पुणे विभाग पुणे कार्यालय यांचे जिल्हाधिकारी कार्यालय आवार पुणे या इथली ही जाहिरात आहे. कोणते पदे आहेत, पात्रता काय आहे, हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये दिलेलं आहे. तर जो पुणे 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 कोषागार कार्यालय पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर कार् कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क, पदाचे नाव काय, कनिष्ठ लेखापाल गट क या संवर्गातील रिक्त प पद म्हणजे क भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आणि ते एकूण पदसंख्या किती आहे तर पंच्याहत्तर आहे. तर त्यामध्ये आरक्षण वगैरे दिलेलं आहे, सर्वसाधारण, महिला, खेळाडू. जसं इतर मागास इतर मागास वर्ग वर्गांसाठी तेरा जागा आहे, त्यामध्ये महिला चार, सर्वसाधारणसाठी तीन, अशा पद्धतीनं म्हणजे सगळं सगळ्यांसाठी म्हणजे आरक्षण किती आहे काय हे इथं दिलेलं आहे. महिलांचा महिलां म्हणजे महिलांसाठी एकूण जागा जर एकूण पदं बघितलं तर एकूण पंच्याहत्तर आहेत, तर त्यामध्ये सर्वसाधारणसाठी तेवीस आहेत, महिलांसाठी पंचवीस आहेत, खेळाडूसाठी चार जागा आरक्षित आहे, माजी सैनिकसाठी दहा आहेत एकूण, आणि दिव्यांगांसाठी तीन पदे आरक्षित आहेत, अशा प इथं दिलेलं आहे सगळं. अंशकालीनसाठी सात पदे आरक्षित आहे, भूकंपग्रस्तांसाठी दोन, प्रकल्पग्रस्ता ग्रस्तांसाठी चार पदं आरक्षित आरक्षित आहेत. यामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत, त्या तेवढ्या महत्त्वपूर्ण नाही. तर बघा, इथं शैक्षणिक अर्हता दिले. ही जाहिरात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अधिनियम दिनांक सव्वीस न सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस संबंधित शासन निर्णय दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस संदर्भात उ उच्च न्यायालय उच्च न्यायालय मुंबई येथील याच्यानुसार म्हणजे ते शैक्षणिक अर्हता दिलेले आहे, त्यानुसार आपले म्हणजे पाहिजे तर बघा अर्ज करण्याचा कालावधी काय आहे तो महत्त्वपूर्ण आहे आपल्यासाठी. अर्ज करण्याचा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून तर तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला म्हणजे हा फॉर्म भरता येणार आहे. तर तुम्ही जानेवारी महिन्यातच फॉर्म भरायला सुरुवात करा. परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक सुद्धा तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतच आहे. तर प्रवेशपत्र ऑनलाईन ऑनलाईन प्रिंट काढून घेणे, तर याबाबत म्हणजे संकेतस्थळावर याबाबत सर्व सूचना देण्यात येतील. ऑनलाईन परीक्षा दिनांक याबाबतसुद्धा संकेतस्थळावर सूचना देण्यात देण्यात येतील. आणि मग ते संकेतस्थळ काय आहे ते एक्झामचे फॉर्म भरण्यासाठी, तर हा मा महाकोश महाकोश dot Maharashtra government dot in हे जे संकेतस्थळ आहे हे संकेतस्थळ आहे. Mahakosh dot Maharashtra dot government dot in हे संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर संपूर्ण माहिती किंवा ही जी जाहिरात आपण वाचत आहे याचं पण डिटेलिंग सगळं तिथं आहे. तर बघा, शैक्षणिक अर्हता किंवा तांत्रिक अर्हता या ठिकाणी दिलेली आहे. पदाचं नाव काय? कनिष्ठ लेखापाल. कनिष्ठ लेखापाल आणि शैक्षणिक अर्हता दिला आहे. संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी चालेल. सोबतच त्यांना मराठी टंकलेखन किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा किंवामध्ये दिलेलं आहे, कोणत्या दोनपैकी एक असलं तरी चालेल. इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट, वयोमर्यादेचे शासन शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असायला पाहिजे, म्हणजे थर्टी किंवा फोर्टीची टायपिंग पाहिजे. परीक्षा वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. एकोणीस वर्षापेक्षा कमी नसावे आणि खुल्या प्रवर्गाकरिता व्यक्तीसाठी अडतीस व मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस म्हणजे म्हणजे जास्तीची वय या वयापर्यंत म्हणजे हा फॉर्म भरता येऊ शकणार आहे. जे दिव्यांग आणि अनाथ व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी वयोमर्यादा पंचेचाळीसपर्यंत शिथिल राहील यामध्ये दिलेला आहे. आणि परीक्षा शुल्क महत्त्वाचं आहे. अराखीव खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये आहे परीक्षा शुल्क आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये आणि माजी सैनिक यांच्यासाठी शुल्क माफ राहील हे दे या ठिकाणी दिलेले. अशा पद्धतीने ही आपण जाहिरात बघितलं. चांगला चांगला आहे. मागे दोन हजार तेवीसला पण कनिष्ठ लेखापालचे पदं भरल्या गेलेले आहेत. नगर परि नगरपालि नगर नगर परिषदेला निघाले होते मागे लेखा कनिष्ठ लेखापालचे पदं निघाले होते, त्यामध्ये खूप व्यक्ती लागून पण गेलेले आहेत. तर हा महत्त्वपूर्ण पद आहे कनिष्ठ लेखापाल. तर तो जर तुम्ही पण फॉर्म भरू शकता, जर तुमचं टायपिंग झालेलं असेल थर्टी किंवा फोर्टी यापैकी कोणतेही एक टायपिंग असेल आणि तुमचं पदवीचं शिक्षण असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. कारण सिलेबस यामध्ये दिलेला नाही, पण सिलेबस तोच असेल. मराठी मराठी प मराठी आहे तर त्यामध्ये पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, गणित बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न पन्नास मार्क आणि सामान्य ज्ञान पंचवीस पन प्रश्न पन्नास मार्क अशाच पद्धतीचा अभ्यासक्रम असेल. जर अभ्यासक्रम बघायचा असेल तर हे त्यांची वेबसाईट दिलेली आहे, महा Mahakosh dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर तुम्हाला ती संपूर्ण माहिती मिळून जाईल. हा व्हिडिओ इथंच थांबवते. महत्त्वपूर्ण जाहिरात आहे म्हणून लगेच व्हिडिओ बनवायला घेतली. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच म्हणजे ज्या जे जाहिराचे जाहिरातीच्या अपडेट आहे किंवा कोणतेही नवीन अपडेट आहेत परीक्षेसंदर्भात ते त्या म्हणजे स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातले आपल्या चॅनलला आपण अपलोड करत असतो. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.